मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराबाबतचा प्रश्न आहे. चर्चेला वेळेची मर्यादा आहे. आपण आता शेवटच्या टप्प्यामध्ये ही चर्चा आणतो आहोत. विद्यमान स्थितीमध्ये कोस्टल रोडच्या बाबतीत तुमच्यात आणि आदित्य यांच्यामध्ये शब्दबाण चालू आहेत. कोस्टल रोडच्या प्रकरणात नक्की अतिरिक्त जागेचा व्यावसायिक वापर हा वादात का येतोय?
नाही, शंभर टक्के हा मुद्दा मी त्यावेळेला मांडला म्हणून सांगतो असं नाही. कोस्टल रोड ही संकल्पना वर्षानुवर्ष होती, त्याला मूर्त स्वरूप, त्याला सर्व परवानग्या या माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रचंड प्रति परिश्रम करून दिला. केंद्र सरकारचे आम्ही मुंबईकर म्हणून धन्यवाद करतो की केंद्राचं नगरविकास खातं असेल, पर्यावरण असेल, अन्य खाती असतील, डिपार्टमेंट विभाग असतील, या सगळ्यांनी अतिशय जलद गती पद्धतीने त्याला परवानग्या दिल्या. त्या परवानग्या देताना केंद्र सरकारच्या पर्यावरण खात्याने काही अटीशर्ती त्या ठिकाणी सांगितल्या. त्या अटीशर्तीमध्ये कोस्टल रोड बनवताना भराव टाकून जी अतिरिक्त जागा निर्माण होईल ती ओपन टू स्काय म्हणजे मोकळ्या जागा म्हणून ठेवल्या पाहिजे, त्याचं बंधन ठेवलं. आणि ते करताना शपथपत्र द्या अशी अट टाकली की या मोकळ्या भराव टाकून झालेल्या जागेवर कुठले अनधिकृत बांधकाम होऊ देणार नाही, बांधकाम परवानगी देणार नाही, निवासी बांधकामाला परवानगी नाही आणि व्यावसायिक उपयोग आणि व्यावसायिक बांधकाम नाही, या पद्धतीचं हमीपत्र तुम्ही द्या, अशी थेट अट केंद्र सरकारने परवानग्या देताना राज्याला, ज्यावेळेला उद्धवजींचं आणि महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि महापालिकेमध्ये सुद्धा उद्धवजींच्याच नेतृत्वातली लोकं बसली होती, त्यावेळेला लिखित आलं.
जी.
पण अडीच वर्षाच्या उद्धवजींच्या कार्यकालात पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे होते, महापालिका मुंबईची तेच चालवत होते, तरी अडीच वर्षामध्ये असं कुठलंही जे बंधनकारक असलेलं शपथपत्र त्यांनी दिलं नाही, त्यांनी महापालिकेला देऊ दिलं नाही. याचा अर्थच ती भराव टाकून झालेली मोकळी जागा ही कुठल्या तरी बिल्डराच्या घशात घालण्याचा उद्याचा डाव त्यांच्या मनात कालपासून परत होता. ती व्यावसायिकरण करण्याचा डाव हा उबाठा शिवसेनेचा होता आणि म्हणून केंद्र सरकारची बंधनकारक अट सुद्धा त्यांनी पूर्ण केली नाही. ज्या वेळेला देवेंद्रजी एकनाथ शिंदेजीचं पहिल्यांदा आणि मग अजितदादा जुडल्यानंतरचे सरकार यांनी महापालिकेला सांगून ती अट पूर्ण केली, शपथपत्र दिलं, त्या मोकळ्या ठेवण्याची भूमिका ही देवेंद्रजींची, एकनाथजींची, त्याच्यावर बांधकाम करून बिल्डरांना दिलं पाहिजे अशा स्वरूपाला वाटणारी भूमिका ही आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची होती.